नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आज आपण एक गोंधळात टाकणारा पण खूप महत्त्वाचा असा विषय घेऊन आलो आहोत. आषाढ महिन्यामध्ये मांसाहार करावा की नाही? काही लोक म्हणतात की याच महिन्यामध्ये मांसाहार करतात कारण पुढे श्रावण आणि व्रतवैकल्यांचा कालावधी सुरू होत असतो. पण धर्मशास्त्र, आयुर्वेद आणि संत वाङ्मय याबद्दल नक्की काय सांगतं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी ही माहिती संपूर्ण ऐकावी, व्हिडिओ पूर्ण पाहावा, जेणेकरून सर्व काही तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा सव्वीस जून दोन हजार पंचवीस पासून आषाढ महिन्याला सुरुवात झाली. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत हा आषाढ महिना असणार आहे. आषाढ महिन्याला ग्रामीण भाषेमध्ये किंवा आपल्या बोली भाषेमध्ये आखाड असंही म्हटलं जातं. तर धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असणारा महिना, त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारा महिना म्हणून आषाढ महिन्याकडे पाहिलं जातं. आषाढ शुक्ल एकादशी अर्थात देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मास देखील सुरू होतो. तर चातुर्मास म्हणजे काय असतं? भगवान श्रीहरी विष्णू ज्यांना जगतपालक म्हटलं जातं आणि ते चार महिने क्षीरसागरामध्ये घोर निद्रा घेत असतात आणि त्यांच्या निद्रा घेण्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. या काळामध्ये शुभ कार्य वर्ज्य मानली जातात. त्यामध्ये आपण व्रतवैकल्य करावी, स्वतःवर संयम ठेवावा, स्वतःला नियमामध्ये बांधून ठेवावं, या गोष्टी या चातुर्मासामध्ये केल्या जातात. तर साधारणतः आषाढ महिन्यापासून कार्तिक महिन्यापर्यंत हा चातुर्मास चालतो. बघा, एकदा की आषाढ महिना सुरू झाला की एक गोष्ट जास्त प्रमाणामध्ये घडते, ती म्हणजे मांसाहार जास्त प्रमाणात चालू होतो. मांसाहार घरोघरी केला जातो की ज्यांच्या घरी हे सगळं खाल्लं जातं. त्यामध्ये अजून एक गोष्ट ही होते की आषाढामध्ये मंगळवारी आणि शुक्रवारी साती आसरांची पूजा होते आणि साती आसरांबरोबर म्हसोबा महाराजांची सुद्धा पूजा होते, हे तुम्हाला माहिती असेलच. तर बऱ्याच जणांनी म्हसोबा महाराजांना नवस केलेला असतो की माझी ही इच्छा पूर्ण झाली किंवा माझ्या आयुष्यामध्ये ही गोष्ट घडली तर मी एक कोंबडा किंवा एक बोकड अर्पण करील किंवा त्याचा बळी तुमच्यासमोर देईल. तर बघा, या गोष्टी खूप चुकीच्या आहे. एखाद्याचा जीव देऊन किंवा एखाद्याचा बळी देऊन आपल्याला कोणत्याही इच्छांची पूर्तता करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला कष्टांचीच गरज आहे. भलेही आपण कितीही धार्मिक असलो पण असं हिंसक बनण्याचा अधिकार आपल्याला कुणीही दिलेला नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की म्हसोबा महाराजांना खास करून खारा नैवेद्य अर्पण करण्याची पद्धत आहे, तर मग तुम्ही तिथे कांदा आणि भाकर हा नैवेद्य अर्पण केला तरी पण चालेल किंवा एक अंड तिथे तुम्ही वाहून येऊ शकतात. पण प्रत्यक्ष एखाद्या प्राण्याचा बळी तुम्ही तिथे देतात आणि मग ते कारण वगैरे केलं जातं. जसं की कारण म्हणजे काय की समजा बोकड बळी दिला तर मग बोकडाचं जे काही मांस आहे तर ते मटण म्हणून शिजवलं जातं आणि मग सर्व जे काही आपण आपले पाहुणे रावळे वगैरे बोलवलेले असतात तर मग जे कोणी मांसाहारी पदार्थ खातं किंवा आपले गावचे जे असतात तर आपण त्यांना ते जेवण वाढतो आणि एक प्रकारे आपला नवस पूर्ण झाला असं आपण मानतो. किंवा काही ठिकाणी कोंबड्यांचा देखील बळी दिला जातो, पण हे फार चुकीचं आहे. कोंबडा असेल किंवा बोकड असेल तर हे बळी देणं आपण टाळलं पाहिजे. तर मग आपण त्याऐवजी खारा नैवेद्य त्यांना आवश्यक असतो म्हणून ज्या पदार्थांमध्ये कांदा, लसूण यांचा वापर केलेला असतो तर मग ते पदार्थ आपण त्यांच्या नैवेद्यात दाखवले तर अधिक योग्य राहील. यावरून तुम्हाला समजलं असेल की चातुर्मास किती महत्त्वाचा आहे. आपण स्वतः नियमांमध्ये राहावं आणि संयमाचं जीवन जगावं अशी शास्त्राची परंपरा आहे. चातुर्मास म्हणजे संयम, साधना, आहार विहारावर बंधन. बघा मंडळी, आपण जसा आहार घेतो म्हणजे आपण जेही काही खातो तर त्या आहाराचा, त्या खाद्यपदार्थांचा आपल्या मनावर, आपल्या विचारांवर खूप प्रभाव पडतो. म्हणजे जसं आपलं अन्न तसं आपलं मन असं म्हटलं जातं, तर ते काही चुकीचं नाही. त्यामुळे आपण आहार अगदी योग्य पद्धतीने घेतला पाहिजे. भलेही आहार आपण जो घेतो त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि मग आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची ताकद तयार होते, शरीरामध्ये रक्त बनण्यास मदत होते. पण हा आहार कसा घ्यावा यावर बऱ्याच प्रकारचं लिखाण आपल्याला वाचायला मिळतं किंवा बऱ्याच प्रकारचे विचार आपण व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत असतो. तर याच आहाराबाबत संत आणि पुराणांमधील जो काही दृष्टिकोन आहे तोही मी तुम्हाला समजावून सांगते, याची आपल्याला खूप मदत होणार आहे. बघा, संत तुकाराम, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर इत्यादींनी शुद्ध आहार आणि सात्विक जीवन यावर नेहमीच भर दिला. देहशुद्धी आणि चित्तशुद्धी दोन्ही साधायच्या असतील तर संयम फार महत्त्वाचा ठरतो आणि तो आपण आत्मसात करणं हळूहळू का होईना फार गरजेचं आहे. एक उदाहरण सांगायचं झालं तर पहा, व्रत म्हणजे केवळ उपवास नाही तर मन, वाणी आणि आहारावर नियंत्रण सुद्धा असणं फार महत्त्वाचं. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर पावसाळ्यामध्ये जठराग्नी मंद होतो, पचनशक्ती कमी होत असते आणि आपण मांस जे खातो तर ते पचायला जड असतं आणि या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपण मांस खाल्लं तर अर्थातच पोटामध्ये गेल्यावर त्याचं काय होत असेल किंवा ते मांस पचायला किती वेळ लागत असेल याचा तुम्ही विचार न केलेलाच बरा. मांसाहार हा पचायला जड, कठीण असल्यामुळे अपचन, त्वचारोग आणि आमवृद्धी होण्याचा धोका जास्त वाढतो, म्हणून चातुर्मासामध्ये पथ्य पाळणं योग्य आहे. लोकपरंपरा आणि वास्तव. खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये आषाढामध्ये शेवटचं मांसाहारी जेवण केलं जातं. खास करून जेव्हा आपण दिव्यांची अमावस्या साजरी करतो, जिला आषाढी अमावस्या किंवा गतहारी अमावस्या म्हणून ओळखलं जातं, पण आपल्याकडे किंवा शक्यतो ग्रामीण भागात काय किंवा शहरी भागात काय या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून पाळतात किंवा ओळखलं जातं. खरं तर तो शब्द आहे गतहारी, तर त्याच पद्धतीने आपण तो दिवस साजरा केला पाहिजे. म्हणजे गतहारी म्हणजे काय, आत्तापर्यंत आपण ज्या काही गोष्टी केल्या किंवा आत्तापर्यंत आपण जो काही आहार घेतला तर त्यामध्ये आपण बदल केला पाहिजे आणि आता पावसाळ्यानुसार आपला आहार हा थोडा पचायला हलकासुद्धा असला पाहिजे. किंवा मग गत म्हणजे काय, होऊन गेलेल्या, तर होऊन गेलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये काही वाईट गोष्टी असतील तर त्या आपण सोडून नव्याने काहीतरी सुरुवात करावी आणि स्वतःला नियमांमध्ये बांधून घ्यावं की जे नियम आपल्या पूर्ण शरीरासाठी, आपल्या मनासाठी आवश्यक आहे आणि स्वतःवर आपण संयम ठेवला पाहिजे, म्हणजेच ताबा ठेवला पाहिजे. आणि जेव्हा आपण मा माणूस स्वतःवर संयम ठेवायला शिकतो तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. तर अशा सर्वच दृष्टीने हा आषाढाचा महिना असतो आणि त्यातल्या त्यात आषाढाचा शेवटचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. बघा, यामध्ये म्हणजे मांसाहाराच्या बाबतीत किंवा आषाढ महिन्याच्या बाबतीत आपण आपल्या धार्मिक भावना कमी आणि सवयींचा भाग हा जास्तीत जास्त पाळतो. तर आपली भूमिका काय असली पाहिजे? श्रद्धा, आरोग्य आणि निसर्ग यांच्यामध्ये संतुलन साधणं. धार्मिक मान्यतेनुसार या काळामध्ये संपूर्ण सृष्टी नाजूक स्थितीमध्ये असते. झाडे, प्राणी, जलचर यांचे प्रजनन हाच काळ असतो. म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये आपण बघतो की नवनवीन झाडे उगवत असतात, नवनवीन जीव तयार होत असतात. त्याचबरोबर जे काही प्राणी असतात, जलचर असतात, खास करून मासे, तर मासेसुद्धा मांसाहारी पदार्थ म्हणून खाल्ले जातात. तर यांचा हा प्रजनन काळ असतो. म्हणूनच हिंसा, मांसभक्षण, अति आनंद, प्रवास, विवाहादी गोष्टी टाळाव्यात असं आपलं शास्त्र सांगतं. म्हणूनच लग्न कार्यांना देखील सुद्धा तुम्ही पाहू शकाल की आता चार पाच महिने सुट्टी असणार आहे. त्याचबरोबर पावसाळा असल्यामुळे खूप जास्त प्रवास करणं आपण टाळायचं आहे. त्यातल्या त्यात असं म्हणतात की हे वर्ष मंगळाचं आहे, थोडंसं कठीण हे वर्ष आहे आणि त्याची ब बरीच उदाहरणं आत्तापर्यंत आपण पाहिली, ऐकली, तर आपण त्यानुसार आपली काळजी घेणं फार महत्त्वाचं ठरतं. गरुड पुराणामध्ये आणि महाभारतामध्ये ही सूचना सापडते की चातुर्मासामध्ये संयमाने वागावं, आहारसुद्धा सात्विक असावा. पावसाळ्यामध्ये समुद्र, नद्या, तलावामध्ये मासे आणि जलचर प्रजोत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये असतात. मोठ्या प्रमाणावर मासेमारी केल्यास नैसर्गिक साखळीचा समतोल बिघडतो. म्हणूनच कोकण, केरळ, पश्चिम बंगाल किंवा ज्या भागामध्ये समुद्रकिनारा आहे, ज्या भागामध्ये मासे तयार होतात तर त्या भागामध्ये फिशिंग बॅन सीझन असतो, ज्या काळामध्ये मासेमारी करायला बंदी असते, म्हणजे साधारणतः जून ते ऑगस्टचा कालावधी. संयम, उपवास, व्रत यासाठी पचन योग्य, स्वच्छ मन आणि शुद्ध चित्त फार आवश्यक असतं. मांसाहार रक्तामध्ये गरम प्रवृत्ती म्हणजेच काय, रजस आणि तमस गुण वाढवतो. रजतम गुण तो आपल्या शरीरामध्ये वाढवतो. म्हणूनच साधना करताना सात्विक आहार सुचवला जातो. धर्मशास्त्र, आयुर्वेद आणि संतविचार यांच्या मते आषाढ महिन्यापासून संयमाचे जीवन, सात्विक आहार आणि साधनेस सुरुवात करणं योग्य राहील. मांसाहार करणं वैयक्तिक निर्णय असू शकतो, पण धार्मिक दृष्टिकोनातून हे टाळणं अधिक योग्य आणि हितकारक आहे. कोणत्याही जीवाला मारून खाणं हे चुकीचंच आहे. आपण काय खावं हा आपला वैयक्तिक निर्णय असू शकतो, पण जेव्हा तो धर्म, आरोग्य आणि पर्यावरणाशी जोडलेला असतो तेव्हा तो निर्णय जबाबदारीचा हवा. आषाढामध्ये संयमाने सुरुवात करूया, श्रावणामध्ये साधनेसाठी सज्ज होऊया. आपण श्रद्धा, शास्त्र आणि शिस्त या तिघांनाही जागरूकपणे स्वीकारलं तर आपलं जीवन अधिक समतोल होईल. चातुर्मास सुरू होतोय, चला संयम, साधना आणि सात्विकतेकडे वळूया. मंडळी, मांसाहार केल्यामुळेच आपल्याला प्रथिनं मिळतात असं काही भाग नाही. शाकाहारी पदार्थांमधून सुद्धा आपण ते मिळवू शकतो. आणि जर आपल्याला देवदेव करायला आवडतं किंवा व्रतवैकल्य करायला आपल्याला आवडतं, त्याच्यामध्ये आपल्याला रस आहे, तर मग या गोष्टी खाणं चुकीचंच ठरेल. आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आजकाल ते जास्तीत जास्त हानिकारक मानलं जातं. पूर्वीच्या काळी लोक मांसाहार करायचे, पण त्याचं इतकं प्रमाण नव्हतं. काहीतरी महिन्यातून एकदा किंवा सहा महिन्यातून एकदा असा काहीतरी तो प्रकार व्हायचा. पण आजकाल मांसाहारी पदार्थांचं जे काही प्रमाण आहे खाण्याचं ते खूप जास्त वाढलेलं आहे. अगदी दोन दिवससुद्धा खूप होतात. आता काहींचा कायमचा आहारच तो आहे, तरी पण त्यांनी एक व्रतवैकल्य आपल्याला सुरू करायची आहेत किंवा देवधर्म पाळायचा आहे तर नियंत्रण ठेवलं तर नक्कीच चांगलं राहील. खास करून तुमचं आरोग्य जर चांगलं असेल तरच तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता. त्यामुळे स्वतःवर संयम ठेवणं फार आवश्यक आहे. जेव्हा आपण स्वतःवर संयम म्हणजे ताबा ठेवायला शिकतो तर त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप फायदा होतो. याचा अनुभव तुम्ही स्वतःवर संयम ठेवायला शिकलात तर नक्कीच येईल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मांसाहार करावा की नाही याबद्दलची सविस्तर माहिती सांगितली. अगदी त्याच्यावरच आपण न बोलता त्याची जी काही धार्मिक कारणं आहे, पर्यावरणातला जो काही दृष्टिकोन आहे किंवा आपल्या संतांचे पुराणांमधले जे काही विचार आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.